हल्लेखोरांचं करायचं काय? वकील कायदा ऍक्ट लागू. वकील कायदा ऍक्ट लागू.
आम्हाला आम्ही विचारलं काय म्हणजे येते साहेब, लवकर 9लाच येते साहेब. म्हणून आम्ही म्हणतो मला काय कळत नाही. साहेबांना तर येऊ दे रे, त्यांना माहिती नाही.
पंढरपूर येथील सेशन कोर्टाचे वकील श्री दत्तात्रय पाटील यांच्यावरती झालेल्या भ्याड हल्ल्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करण्यात आला व वकिलांना पाठिंबा देण्यात आला. यावेळी शिवसेना उपनेते शरददादा कोळी, जिल्हाप्रमुख संतोष पाटील, युवा सेना जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले, उपजिल्हाप्रमुख रविकांत अण्णा कांबळे, उपजिल्हाप्रमुख खंडू सलगर, युवासेना उपजिल्हाप्रमुख शिवा माळी, उपशहर प्रमुख संतोष घोडके, विभाग प्रमुख विकास डोलारे, उपशहर प्रमुख कबीर शेख, उपशहर प्रमुख प्रकाश पवार, उपतालुका प्रमुख कुमार शिंदे, शाखा प्रमुख संगप्पा कोरे, विभाग प्रमुख राकेश मालकोटे आदी इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हल्लेखोरांचं करायचं काय? वकील कायदा ऍक्ट लागू. वकील कायदा ऍक्ट लागू. वकील कायदा ऍक्ट लागू.